जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही, तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करतात. आपले काम जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे करणे हाच सर्व सन्मानाचा मार्ग आहे. ज्यांची वेळ वाईट आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, पण ज्यांची नियत वाईट आहे त्यांना चुकूनही साथ देऊ नका. आजकाल लोक चांगले विचार स्टेटसला ठेवतात, पण आचारात ते विचार नसतात. यश मिळवण्यासाठी पायऱ्यांवरूनच जावे लागते, कारण लिफ्ट बंद पडण्याची शक्यता जास्त असते. जेव्हा आपण कमी आणि मोजक बोलतो, तेव्हा आपल्या शब्दांना किंमत निर्माण होते. व्यापता न येणारं अस्तित्व आणि मापता न येणारं प्रेम म्हणजे मातृत्व. जर कोणी आपले वाईट केले तर ते त्याचे कर्म आहे, पण आपण मात्र कधी कोणाचेही नुकसान करू नये, हा आपला धर्म आहे. चुका सुधारता येतात, चुकीचे गैरसमजही सुधारता येतात, पण चुकीचे विचार कधीच सुधारले जाऊ शकत नाही. स्वातंत्र्य म्हणजे मनमानी करत मनाला वाटेल तसे वागणे नव्हे, तर स्वतःच्या मनाने शिस्त पाळणे आणि संस्कृती जपत काळासोबत चालणे.